अ, प्रश्न गणिताचाच होता की एकीकडे बीजेपी पन्नास, शिंदेची शिवसेना त्रेपन्न होती आणि कुठेतरी इतके दिवस जो खेळ चालू होता केडीएमसी, आकडेमोड पळवापळवी, तो कुठेतरी ह्या परिस्थिती आम्हाला था- थांबताना दिसत नव्हता.
केलंय.
भविष्यात ज्या काही निवडणुका असतात, समित्यांच्या असतात, कमिट्यांच्या असतात, अशा वेळेस पण काही गोंधळ होण्याची शक्यता आम्हाला दिसत होती. तर अशा वेळी आम्ही कुठेतरी एक बाजू अशी स्टेबल राहावी या हेतून एक अ, पाठिंबा दिलेला आहे. आणि ऑब्विसली शिवसेना शिंदे आणि बीजेपी हे एकत्र लढत आहेत, त्यामुळे त्यांना समर्थन देऊन आम्ही अ, त्यांच्यासोबत जातो.
सर, मनसेला काय भेटणार याच्यामध्ये?
भेटायचं काय, ते ब- सत्तेत असल्यावर कामं झाली, बस झाली आम्हाला. बाकी भेटण्यासाठी वगैरे विकास कामं
पण- पण या
सर,
होण्यासाठीच अ, आम्ही पाठिंबा
पण या संदर्भात उद्धव ठाकरे पक्षाला तुम्ही काही सांगितलेलं आहे का?
अजून कोणते पक्ष आहेत?
कारण तुम्ही एका युतीमध्ये लढले होते.
हो, बरोबर आहे. आम्ही युतीमध्ये लढलो होतो, पण काय झालं, सुरुवात अ, काही नगरसेवक गायब झाले. अशा वेळेस आम्हाला आमच्या नगरसेवकांची चिंता होती, दुसऱ्याची अ, त्या त्या गटाची चिंता होती.
म्हणजे कुठेतरी घोडे
कुठेतरी
थांब, मला जरा बाईक सुरू आहे, मी वेगळं आहे.
बाजार होऊ नये, सत्ता सत्ता बाजार होऊ नये.
त्यासाठी त्यासाठीच आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
थोडं सविस्तर, थोडं सविस्तर.
केडीएमसीची पूर्ण जी अ, जनता आहे ती ब- हे बोर झाली या प्रकारात सगळ्यांना की इतके दिवस जे अ, राजकारण चालू आहे ते कुठेतरी थांबवायची एक्झॅक्टली तसं तसं तिथे काय होण्याची अ, शक्यता होती आणि या अशा गोष्टी होऊ नयेत यासाठी आम्ही हा घेतलेला निर्णय.
अंबरनाथमध्ये जे झालं, अंबरनाथमध्ये जे झालं त्याची त्याची पुनरावृत्ती
हा कुठल्याही स्वतःच्या स्वार्थासाठी घेतलेला निर्णय नाही. आम्ही ठामपणे समोर समोर आलेलो आहे. माननीय राजसाहेबांनी आम्हाला अ, जेव्हा अ, आमचे आकडे समोर आले आणि आम्ही त्यांना गणित सांगितलं, त्यांनी आम्हाला सांगितलं की स्थानिक प- पातळीवर जो तुझ्या नगरसेवकांचा प- विषय असेल त्याच्यावर निर्णय घ्या आणि त्या अनुषंगाने आम्ही घेतला.
या संदर्भात राज ठाकरे
भाजपला बाजूला ठेवलंय अशी एक चर्चा
राजूजी,
राज ठाकरे
राज्यभरामध्ये सुरू झाली. केडीएमसी मध्ये भाजपला बाजूला ठेवून कुठेतरी इतर नेते पक्ष
मला वाटतं भाजपा शिंदे आणि प- हे ब- एकत्रच आहेत ना, त्यामुळे त्यांना बाजूला ठेवायचा प्रश्न नाही. त्यांच्यात महापौर
नाही, पण आज का नाही मग भाजप?
नाही राजूजी,
आज सोबत एकही
आज का नाही सोबत भाजप?
मी भाजपचा
राजूजी तुम्ही
भाजपचा एकही नाही नाही पण जर
प्रवक्ता नाही आहे ना, त्यामुळे तुम्ही त्यांना विचारा.
नाही, भाजपचा प्रवक्ता नाही,
वाटाघाटीमध्ये भाजपचे नेते का
नाही
तुम्ही बोलता
उपस्थित नाही
राजू पाटील,
तुम्ही
असा सवाल उपस्थित.
एक प्रश्न असा आहे की पूर्ण निवडणूक तुम्ही
बोलता ना सोबत आहे, सोबत आहे बोलला ना.
हम्म.
ठाकरे आणि तुम्ही युतीत लढलात, महायुतीच्या धोरणांवर टीका केली किंवा जे काही निर्णय घेतले किंवा टीडीएमसीतलं करप्शन असेल त्यावर टीका केली आणि आज तुम्ही शिंदे शिवसेनेवर
हम्म. हम्म.
तुम्हाला तुम्हाला आणि अ, माझ्या केडीएमसीच्या जनतेलाही मला प्रश्न विचारायचे आहे की पाच लोकांमध्ये आम्ही जनतेला न्याय देऊ शकलो असतो का बाहेर राहून?
जाता.
त्यामुळे सत्तेत राहून आम्ही आमचा अंकुश ठेवणारच ना. भले काय आम्ही काय त्यांचं सरकार वगैरे किंवा ते पाडू शकत नाही, परंतु आमचे जे प- मुद्दे आहेत ते आम्ही घेऊन एक कॉमन मिनिमम प्रोग्राम घेऊनच जाणार आहोत आम्ही. त्यामुळे तो विषय राहत नाही की आम्ही ब- काय बोललो कोणा, असं खूप कोण कोण का- कशाबद्दल बोललेलं असतं,
बरं
या या
परंतु स्थानिक स्वराज्य
नाही नाही
बरंच बरंच
या
संस्थेचा जो विषय आहे,
पण काय पण एक आहे,
संदर्भात राज ठाकरे आणि
सत्तेमध्ये
नाही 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 एक
उद्धव
सत्तेमध्ये सामील झाला पण
प्रश्न असा आहे की तुमची काही नाराजी होती का जेव्हा निवडणूक लढताना तुम्ही ज्या जागा लढल्या तिथेही शिवसेना उबाठाने एबी फॉर्म दिले, तर अशी काही
भाजपने काही दगा दगा दिला, पाठीत खंजीर खुपसला.
हो हो, काही गोष्टी तिथे घडल्या होत्या, काही सीट माझ्या पडल्या पण होत्या, परंतु ती नाराजी व्यक्त करण्याची वेळ नाहीये.
तुमची नाराजी होती का?
ती पक्ष आमच्या माननीय राजसाहेबांनाही माहिती आहे, उद्धवजींनाही माहिती आहे, परंतु तो स्थानिक नेतृत्वाचा त्यांचा विषय होता, यामध्ये दोन्ही पक्ष नेतृत्वाचा वर्ष काही दोष नव्हता, त्यामुळे अशा गोष्टी घडत असतात.
पण तो पण एक मिनिट एक मिनिट पण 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 तो जो माघार घेण्याचा प्रकार झाला नसता तर मनसेचे पाचचे दहा झाले असते.
पण आता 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 राज
झाले असते, परंतु नाही झाले. आता जी परिस्थिती ते घेऊन जायचं, जर तरला जाण्यात काय पॉईंट नाही आहे. आम्ही एक चांगला मुद्दा घेऊन इथे चाललोय की आम्हाला या राजकारणाला कुठेतरी एक ठहराव द्यायचा होता, हे स्टेबल करायचं होतं, ते आता
बरं,
पण
या आजच्या
सत्तेमध्ये
या संदर्भात.
या युतीला.
स्टेबल झालं.
सत्तेमध्ये सामील.